तुम्हा सर्वांसाठी एक आनंदाची बातमी आहे, तर बेरोजगारांना आता दहा हजार रुपये मिळणार आहेत. तर त्यासाठी तुम्हाला कशाप्रकारे फॉर्म भरायचा आहे, तर तुम्हाला कागदपत्र कोणते लागणार आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आता बेरोजगारांना प्रशिक्षणसह दहा हजार रुपये इथं तुम्हाला वेतनच्या इथं मिळणार आहेत. तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेची घोषणा इथं करण्यात आलेली आहे. तर वर्षाला येणार दहा हजार कोटी रुपयाचा खर्च. तर इथं जे काही तुम्हाला जे आहे दहा हजार रुपये इथं वेतन मिळणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला युवकांसाठी अन्य तरतुदीसुद्धा इथं करण्यात आलेल्या आहेत. तर जागतिक बँकेच्या सहकार्याने दोन हजार तीनशे सात कोटीचा मानवी विकासाचा उपयोजित ज्ञान आणि कौशल्य विकास प्रकल्पाद्वारे पाचशे औद्योगिक प्रशिक्षण संस्थांची दर्जेवाढ जे काही इथं करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे I T I औद्योगिक औद्योगिक कौशल्य केंद्र, महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठ, डेटा सेंटर अशा विविध संस्थांनी बळकटी करणे जे काही इथं करार पद्धतीने केलेलं आहे. त्याचप्रमाणे इथं मुंबई, पुणे, नागपूर, अमरावती, यवतमाळ, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, कराड, त्यानंतर इथं जे काही यामध्ये संपूर्ण जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. त्यानंतर यामध्ये जे काही सेंटर आहे तिथं उघडण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे बेरोजगारांना प्रशिक्षणसह दहा हजार रुपये इथं मिळणार आहे. शबरी आदिवासी वित्त व विकास महामंडळामार्फत स्वयं अर्थव्य अर्थसहाय्य योजनेसाठी शंभर कोटी रुपयाचा निधी इथे तरतूद करण्यात आलेली आहे. प्रकल्प संख्या समुदायातील विद्यार्थ्यांना देखील सन दोन हजार चोवीस आणि पंचवीसपासून विदेशी शिक्षणासाठी शिष्यवृत्ती योजनासुद्धा इथं लागू करण्याचा निर्णय इथं घेण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे इथं विद्यार्थ्यांसाठी निर्वाह भत्ता, इतर मागासवर्गीय, विमुक्त जाती व भटकत्या जमातीसाठी विशेष मागासवर्गीय उच्च शिक्षण घेण्यासाठी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेअंतर्गत दरवर्षी अडतीस ते साठ हजार रुपये निवास भत्ता दिला जातो. त्याचप्रमाणे इतर मागासवर्गीय, विमुक्त भटकत्या जाती जमाती व यांसाठी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले या योजनेअंतर्गत अडतीस ते साठ हजार रुपये जे काही भत्ता देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा आहे तर अधिक माहितीसाठी व सर्व अपडेट्स तुम्हाला याबद्दल आपल्या O M T information tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.